उचलून घ्यायचं.
तसे आपल्या गीताताई लोकरे असतात ना,
गीता ताई लोकरे असताना
ते म्हणले माझ्याकडून पन्नास रुपये नाही देवाला तुम्हाला जायला.
गीताबाई माऊली माऊली.
अरे वा गेला फुकणी घेऊन धावली.
अरे शान्या, चहाचा टाइम झाला, चहा करायला चालले असतं का फुकणी घेऊन धावली?
त्यांच्याकडे एक तिकडेच पैसे येत.
हा, बाकीच्याकडे पैसे नाही, ते म्हणले आज नसते देत आमच्यात, उद्या सकाळी.
कधी देतात ते घरमालकीने बोलले अक्काने.
तुला खंडोबा देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं, तुला मल्हारी देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं, तुला खंडोबा देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं.
देव कार्याला कशाची लाज, हा देवाच्या दारी रिवाज.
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 हे ग खंडोबा दैवत माझा, कस माझा ही गा तुझ.
खंडोबा देवाचा माझा,
हे ग खंडोबा दैवत माझा, कस माझा ही गा तुझ.
खंडोबा देवाचा माझा, जसं माझा आहे ग तुझं.
आई तेवारी आपल्या दारी, आई तेवारी आपल्या दारी जागरण घालायचा.
आग आहे तुम्हारी आपल्या आधारी बकड कापायचा. मग काय असतं, गोड नसतं जमत, गोडाचं जागरण असलं लय अवघड आहे,
गोड जमत नाही का?
काय होत?
तुम्हाला माहित नाही.
हा
गोडाचं जागरणात लय भानगडे बाई. का काय सांगा बाई तुम्हाला, जर कधी एखाद्या ते जागरण असलं, जर एखादं आमंत्रण द्यायला गेला, हुकून चुकून एखादं आमंत्रण द्यायला जर गेलाच, ते जर गेला का काय म्हणतो, आणि जागरण आहे बरं का संध्याकाळी या आमच्या इथं.
लाक्षी. हा हा द्यायला आला. बरोबर आहे. हा बरोबर आहे.
लोक बरं म्हणत नाही, लोक पहिलं म्हणते जागरण कशाचं आहे.
मग
आपण जर म्हणलं का शिरा भात कडी, ते म्हणतात मग येते पोरस्वर, मा नाही जमायचं, पोरस्वर येते म्हणतात.
हा पोरं येते.
हा हा. आणि जर कधी आपण जर म्हणलं जागरण खारा खुरा आहे, हा मग ते काय म्हणते माहितीये का, हा येतो ना मागून लगेच येतो, हा वरून झालं.
हा बोकड्याच आहे. काय म्हणते ते?
आपण जर म्हणलं का पोरा स्वराला पाठा ना, ते म्हणतात नाही ना अंधारा कोंधाराचं लेकराला कुठं उगत तिकडं येतो मीच येतो.
मग
आणि मग काय पाहुणा काय आल्याच नंतर सोयीने येतो का, तिकूनच तयारीत येतो, इतकी इतकी बाटली असती ती.
कसं येतो मग? कसा हो खिशामध्ये
इकून कांदा लिंबू पुन्हा ऐन टायमाला येतोय नाही येतं आपल्याकडं.
बरोबर एवढ्या घर.
आणि आपण कधी आलो आणि म्हणलं का पाहुणे जेवा ना, ते नाही मला नाही ना बसन मागून.
हा हा पाहुणे जेवू दे नंतर घेऊ.
हा हा पाहुण्या जेवा ना, नाही जेवण मागून. पाहुण्या जेवा ना, नाही जेवण मागून.
जेवा ना पाहुणा.
काय मागून मागून काय भगुण्याचा बुड खातो मागून तरी काय काय माहित. आहो आई तवारी आपल्या आधारी,
आज जागरण घालायचं.
तुला खंडोबा देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं, तुला मल्हारी देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं, तुला खंडोबा देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं.
वाघ्या मुरळीचं ऐकून गाणं तू हुशील गा बेभान.
मुरळीचं ऐकून गाणं तू हसील ग बेभान,
वाघ्या मुरळीचं ऐकून गाणं तू हुशील गा बेभान.
वाघ्या मुरळीचं ऐकून गाणं तू हसील ग बेभान.
हो भक्ती तल्लीना गाऊ मल्हारीचे गाणं.
तिथं तल्लीन गाऊ मल्हारीचं गाणं,
हो भक्ती तल्लीना गाऊ मल्हारीचे गाणं.
तिथं तल्लीन गाऊ मल्हारीचं गाणं.
भंडार घिया खोबरा भंडार घिया जोडीनं जायाचं. आओ भंडार घिया खोबरा घिया.
दोघा तिघांना जायचा
ए, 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 दोघं तिघ.
इतके कशाला?
नाही नाही तसं नाही.
हा
त्यांना म्हणलं यंदा दोघं येऊ, पुढच्या वर्षी तिघं येऊ म्हणलं.
भंडार घिया खोबरा घिया असं जोडीनं जायाचं.
हा
तुला खंडोबा देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं. मल्हारी देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं. खंडोबा देवाच्या पाच पायऱ्या उचलून घ्यायचं.
तुला मल्हारी देवाच्या पोहत पायऱ्या उचलून घ्यायचं, तुला खंडोबा देवाच्या पोहत पायऱ्या उचलून घ्यायचं, तुला मल्हारी देवाच्या पोहत पायऱ्या उचलून घ्यायचं.
म्हणून जावई पाहुणा चालून चालू आपला जेजुरी नगरीमध्ये आपले हिंदू धर्माची परंपरा राहत आहे.
हा हो,
नवीन लग्न लग्न झालं तर जोडीने त्या मल्हारीच्या दर्शनाला जावं लागतं आणि स्वतःच्या बायकोला पाच पायऱ्या उचलून घ्यावं लागतात.
जावं लागतं. येडे का तुम्ही?
हा
म्हणा स्वतःच्या बायकोला पाच पायऱ्या उचलून घ्यायचं.
काय झालं?
अहो एखाद्याची सड पातळ असली तर पाच काय माणूस दहा पायऱ्या उचलून घेईल.
हा
एखाद्याची अशी बंबाटण्याची बंबाटणी असल्यावर जाईल ना ते मरून.
उचलत नाही काय मग?
हा उचलत असते कुठं?
आवाज तर करंगळीला धरायचं, करंगळी
हा करंगळीला म्हणजे सवड शास्त्र अशी उचलत नाही म्हणून अशी धरायची.
बरोबर आहे.
वा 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 जमत घरमालकी.